हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेले आहे आणि मी आज अगदी साधा सोपा आणि सिंपल असा स्वयंपाक बनवणार आहे. भेंडीची भाजी, भाकरी आणि पिल्लूला काही जर खायचं असेल वेगळं तर बघूया. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही दुपारी थोडंसं बाहेर गेलो होतो, तो देखील व्हिडिओ मी याच व्हिडिओमध्ये कनेक्ट करणार आहे. दुपारी घरातली कामं आवरल्यानंतर मी आणि हे आम्ही दोघंजण बाहेर गेलो होतो. पिलू घरीच होता, कारण यांच्यासाठी सनग्लासेस घ्यायचे होते, तर मग त्यासाठीच आम्ही गेलो होतो. आमच्या जवळच एक नवीन शॉप झालेलं आहे लेन्स कार्टचं, तर तिथं व्हिजिट केलं तर यांना आवडलं आणि घेतला देखील आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही ले यांच्यासाठी सनग्लासेस कुठला घेतला आणि यांना कुठला आवडला. तो लावून पहा बरं एकदा.
यामध्ये जर तुम्हाला कंबाईन तो सनग्लासमध्ये नंबर बनवू शकतो.
हा योग्य मी पण घेतला तसं गॉगल, म्हणजे नंबरचाच पण गॉगल
कोणता? सनग्लासमध्ये त्यामध्ये दोघं येतील का? दोघं येऊन जातील तुम्हाला.
चष्मा पण आहे का?
चार
छान आहेत दोन्ही पण.
फक्त गॉगल कळत नाही.
दोन
म्हणजे मी नेमके
आणि तो दुसरा देत असतील तर नाही घेऊ की मग, थांबा उद्या मला नाही बिल करून.
हम्म दुसरं
हां, काय करता मग?
हे फायबर आहे, त्या बाजूने मेटल आहे.
आज घेऊन जा ना. हां,
घेऊन घ्या, काही इश्यू नाही.
भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी ट्राय करणार आहे. या इथं अशी उभी लांब लांब मी कापून घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, भरपूर असा लसूण आणि थोडीशी हळद टाकून या इथं फ्राय करण्यासाठी ठेवलेली आहे मी भेंडी. तर त्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते, जेणेकरून ती मस्त अशी चवदार बनेल. तर तर या इथं मी आता मीठ टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. याच्यावरती झाकण वगैरे मी काहीच ठेवणार नाही, अगदी तशीच होऊ देणार आहे. आणि तिखट आणि शेंगदाण्याचा कूट अगदी शेवटी टाकायचा आहे, त्याच्यामुळं या पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर खूप छान लागते. आज पाऊस आला नाही, परंतु आज संध्याकाळच्या वेळेस खूप छान असं म्हणजे वातावरण एवढं फ्रेश झालं आहे. सूर्यदेव तुम्हाला दिसत असतील, <laughs> म्हणजे अगदी लाल असा सूर्य झाला आहे. जवळपास सव्वा सहा वाजून गेलेत आणि मी स्वयंपाकाला देखील लवकरच लागले, कारण दोन चार दिवस ना रोज म्हणजे स्वयंपाकाला लेट, पाऊस येणार, हे ते सर्व, लाईट जाणार, सर्व गोंधळ व्हायचा. तर आज म्हणजे एकदम असा लाल सूर्य झाला आहे, म्हणजे कदाचित पाऊस येणार नसेल आणि त्याने येऊ देखील नाही, कारण अगदी मेमध्ये पाऊस पडल्यानंतर पावसाळ्यामध्ये येत नाही असं म्हणतात. तर मग काय माहिती.
तर आत्ता जर पडला तर शेतकऱ्यांचे पुन्हा तो हाल करेल, त्यापेक्षा न आलेलाच बरा. आणि आणखीन पावसाचे दिवस आलेले नाहीत, खूप दिवस बाकी आहेत, त्याच्यामुळे तो न आलेला कधीही चांगला. परंतु असं एकदम लाल वातावरण झालं, एकदम छान वाटतंय आणि हवा देखील आता मस्त सुटलेली आहे. ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्यात आणि आता कुकर देखील लावून घेतलाय, कारण हे बोलले की सुकी भाजी नाही चालणार, तर आता वरण भाताचा कुकर लावलाय. स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे करून घेतली. त्यानंतर मग माझी नेहमीची ठरलेली कामं, किचन ओटा आवरणे, भांडी घासणे, हे ते सर्व काही आवरून घेतलं. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असा होता, अगदी छोटासा बनलेला आहे परंतु मस्त असा होता. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सीमाज किचन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.